हॅलो मित्रांनो, H R S ट्रॅव्हलर्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आपण सध्या आलो आहोत बीड शहरामध्ये, म्हणजे बीड शहरामध्ये आपण प्रवेश करत आहोत. आणि बीड शहर जे आहे त्या शहरामधून आपण फिरणार आहोत. तर चला मग, जो नॅशनल हायवे क्रमांक बावन्न आहे सोलापूर धुळे, या हायवेवरून आपण बीड शहरामध्ये प्रवेश करत आहोत. आणि हा जाण्याचा मार्ग आहे, बीड शहरामध्ये प्रवेश करण्याचा हा मार्ग आहे. अजून बीड शहर आलेलं नाहीये. आता ही जी आपल्याला समोर कमान दिसतेय हा आहे उड्डाण पूल. आणि हा उड्डाण पूल जो बीड मधून जाणारा रेल्वे मार्ग आहे, नगर बीड परळी हा रेल्वे मार्ग जो आहे, या रेल्वे मार्गासाठीचा हा उड्डाण पूल आहे. डाव्या बाजूला नगर असणार आहे तर उजव्या बाजूला परळीकडे ही रेल्वे जाणार आहे. रेल्वे मार्गाचं काम हे सुरू आहे. लवकरच बीड शहरामध्ये आपल्याला रेल्वे सुद्धा पाहायला मिळेल. आणि आता आपण बीड शहरामध्ये प्रवेश करत आहोत. बीडच्या बाहेर असणारे जे कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, हे सुरुवातीला आपल्याला दिसतील. या ठिकाणी इथं डाव्या बाजूला पॉलिटेक्निक कॉलेज आहे, Yashwantrao Chavan institute of polytechnic. हे बीडचं यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट आहे.
या ठिकाणी उजव्या बाजूला एस टी महामंडळाची, एस टी विभागाची विभागीय कार्यशाळा आहे. आणि आता आपण बीड शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. बीड शहर हे सुद्धा एक ऐतिहासिक शहर आहे. या शहराला जुना इतिहास आहे. बीड हा मराठवाड्यातील एक प्रमुख जिल्हा म्हणून ओळखला जातो. बीड जिल्ह्यामध्येच परळी वैजनाथ हे तीर्थक्षेत्र आहे. तसेच योगेश्वरी देवीचं मंदिर असलेलं अंबाजोगाई हे सुद्धा बीड जिल्ह्यातच येतं. आता या ठिकाणी आपण बीड शहरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा उजव्या बाजूला जो रस्ता गेलेला आहे तो आहे परळीसाठी गेलेला रस्ता. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एकूणच मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत ते मागास जिल्हे म्हणून ओळखले जातात आणि त्याची प्रचिती आपल्याला थोडीफार प्रमाणामध्ये इथं सुद्धा पाहायला मिळते.
ही आहे बीड शहरातून जाणारी, ज्या नदीच्या काठावरती हे शहर वसलेलं आहे ती बिंदुसरा नदी. ही नदी तशी आपल्याला माहिती आहे की मराठवाड्यातील नद्या ह्या बारामाही वाहणाऱ्या नद्या नाहीत. तशाच पद्धतीनं ही नदी सहा ते सात महिने या नदीला पाणी असतं पावसाळ्यानंतर. मित्रांनो, बीड शहरामध्ये किंवा बीडमध्ये जे कपड्यांचं होलसेल मार्केट आहे ते प्रसिद्ध आहे. बीडच्या आजूबाजूचे म्हणजे धाराशिवमधून सुद्धा बरेचसे लोक होलसेल कपड्यांची खरेदी करण्यासाठी बीडमध्ये येतात. तर आपण बीड शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत त्यातल्या बऱ्याचशा रस्त्यावरून फिरून तुम्हाला आम्ही बीड शहर कसं आहे हे दाखवणार आहोत. तर हे असं आहे बीड शहर.
हा बीड शहरातील मेन रोड आहे. या ठिकाणी आता उजव्या हाताला बीडचं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, सरकारी दवाखाना, तो आहे. हा आहे बीडचा सरकारी जिल्हा रुग्णालय आणि याच्या पुढेच बीडचं पोलीस अधीक्षक कार्यालय म्हणजे एस पी ऑफिस हे आपण पाहू शकतो. आणि आता यानंतर आपण आलेलो आहोत बीडच्या प्रमुख चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौक. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सरळ जो रस्ता जातो तो छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने, डाव्या बाजूला जो रस्ता गेलेला आहे, डाव्या बाजूचा रस्ता दाखवा, तो आहे नगर आणि पुणे. आणि उजव्या हाताला जो रस्ता आहे तो आहे बी जुनं बीड जे आहे त्या जुन्या बीडमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पुढेच साधारणपणे एक शंभर मीटर अंतरावरती एस टी महामंडळाचं बस स्थानक आहे डाव्या बाजूला.
तर हे आपण पाहू शकतो M S R T C bus स्थानक, ज्याचं बांधकाम सध्या सुरू आहे. हे आहे M S R T C bus स्थानक एस टी महामंडळाचं. आणि यानंतर आता आपण जाणार आहोत जे बाजारपेठ असलेलं जे जो रस्ता आहे किंवा जो ज्या ठिकाणी बीडमधील मोठी मोठी दुकानं आहेत अशा रस्त्यावरती. रस्त्याला नाव आहे सुभाष रोड. हा आहे अण्णाभाऊ साठे चौक आणि अण्णाभाऊ साठे चौकातून आपण पुढे सुभाष रोड म्हणून जो प्रसिद्ध आहे त्या सुभाष रोडवरून पुढे जात आहोत. बीडचं प्रमुख बाजारपेठ जी आहे बीड शहराची, प्रामुख्याने या रस्त्यावरतीच आहे. जे मोठे मोठे दुकानं असतील, मोठे मॉल्स असतील, हे सगळे या रस्त्यावरतीच आहेत. आपण पाहू शकतो की कपड्यांची असतील किंवा इतर वस्तूंची मोठी मोठी दुकानं ही या रस्त्यावरती आहेत. हा सुद्धा रस्ता सरळ पुढे गेल्यानंतर जुनं बीड शहर जे आहे त्या जुन्या बीड शहरामध्ये जातो. तसेच बीडमधलं जे प्रेक्षणीय स्थळ आहे कंकालेश्वर मंदिर, त्या मंदिराला सुद्धा जाण्याचा हा हाच रस्ता आहे. कपड्याची मोठी मोठी दुकानं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मी अगोदरच सांगितलं सांगितलेलं आहे की बीडमध्ये कपड्याचं होलसेल मार्केट आहे. आणि आता आपण उजव्या हाताला उजव्या बाजूला वळणार आहोत.
नंदीपुरा.
आणि या चौकातून आपण उजव्या हाताला वळणार आहोत आणि हा जो एरिया आहे ज्या ठिकाणी आपण जात आहोत त्या एरियाला नाव आहे धोंडीपुरा. या ठिकाणी ही मोठं मार्केट आहे. कपड्याची मोठी कपड्याची किंवा इतर वस्तूंची मोठी मोठी दुकानं इथेही आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज बीड शहर पाहण्या पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण शिवाजी महाराज चौकाच्या डाव्या बाजूचं जे बीड आहे, म्हणजे संभाजीनगरकडे जातानाचं डाव्या बाजूचं बीड, हे पाहिलेलं आहे. नंतर आपण जे नगर रोडकडे असणारं जे बीड आहे कशा पद्धतीचं आहे तर तेथील रस्त्यावरून सुद्धा फेरफटका मारणार आहोत. तर मित्रांनो, आज येथेच थांबूया. पाहत राहा आमचं YouTube channel H R S Travelers. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.